जय श्रीराम, स्वामी ओम. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, आजचा गोकुळाष्टमीचा दिवस. सर्वांना खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आणि सगळीकडे मंगलमय वातावरण आहे, छान प्रसन्न वातावरण आहे सगळीकडे. ही सकारात्मक ऊर्जा नक्की ग्रहण करा, निगेटिव्ह ऊर्जा पूर्णतः सोडून द्या. आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत की आत्ता सध्या अशी कोणती कामं आहेत का, म्हणजे कशाच्या बाबतीमध्ये तुमच्या मार्गामध्ये काय अडथळे आहेत, कुठली कामं होत नाही आहेत, तर अशी काय एनर्जी आहे का पाहूयात आपण. आत्ता सध्या काही अडथळे आहेत का तुमच्या कामाच्या बाबतीत, किंवा कुठली गोष्ट जी काही तुम्ही गोष्ट करताय त्याच्यामध्ये काही बाबतीत अडथळे येत आहेत की ते आणले जात आहेत, कोणती कामं होत नाही आहेत अजून, तर ती एनर्जी पाहूयात. ज्यांना वाटतंय की ही माझी एनर्जी आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना वाटतंय ही एनर्जी माझ्यासाठी नाही त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग हवं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्ड्सचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावर मला मॅसेजेस करा. नो थिंकिंग. सध्या खूपच चिडचिड, रागराग होतीये का, तशी एनर्जी आहे. बऱ्याच जणांच्या लाईफमध्ये खूप महत्त्वाचे बदल घडत आहेत. काही व्यक्ती तुमच्या आयुष्यामधून गेलेल्या आहेत, तो एक बदल तुम्हाला स्वीकारायचा आहे. त्या बदलाचा तुम्हाला त्रास तुम्ही करून घ्यायचा नाहीये. असं समजा की ठीक आहे, ते नातं किंवा ती साथ मला इथपर्यंतच होती, इतकंच होतं माझ्या नशिबात, असं समजून घ्या. ज्या व्यक्तींचं बर्डन होतं आत्तापर्यंत, बंधनं होती, म्हणजे त्या व्यक्तींचं कसं असतं, एक प्रभुत्व गाजवतात की डॉमिनेटिंग व्यक्तिमत्व ज्याला आपण म्हणतो, त्यांना जसं हवं आहे तसंच ते तुमच्याकडून तसं काम करून घेणार, ते तसंच तुम्हाला वागायला लावणार, ते सांगतील त्या गोष्टी त्याच पद्धतीने तशाच पद्धतीने ते तुम्हाला करायला सांगणार, इतकं बर्डन. आणि अशी एकच व्यक्ती नाही, तर त्यांचं म्हणणं कसं म्हणजे अशी अनेक व्यक्तिमत्व, तुम्ही त्यांचंही ऐकायचं, त्यांच्याबरोबर जे आहेत किंवा आणखीन काही त्यांच्या बरोबरचे साथीचे त्यांच्यावर चढते आहेत, त्या सगळ्यांचा भार तुम्ही घ्यायचा, त्या सगळ्यांचं तुम्ही ऐकलंच पाहिजे. हा एक हट्ट म्हणा किंवा हा एक हेका त्यांच्या मनात.
आत्ताचं तुमचं व्यक्तिमत्व पैसा नाही, पैसा नाही म्हणण्यापेक्षा पैशानी इतकी स्थिती अशी वरचढ नाही, पण आलेले अनुभवाने मात्र तुम्ही फार श्रीमंत झालेले आहात. बरेचशी व्यक्तिमत्व या बंधनातून बाहेर पडताना दिसत आहेत की आता ते बर्डन तुम्हाला सहन होत नाही आहे. आता तुम्ही ठरवले की नाही, मला माझी स्वप्न माझ्या पद्धतीने पूर्ण करायचे आहेत, मला उरलेले आयुष्य माझ्या पद्धतीने घालवायचं आहे. पण बऱ्याचशा व्यक्ती अजूनही अशा डॉमिनेटिंग व्यक्तिमत्वाच्या प्रभावाखाली आहेत. बऱ्याचशा व्यक्तींच्या बाबतीत अजून थर्ड पर्सन आहे, थर्ड पार्टी आहे की ज्याच्यामुळे तुमचं नातं दुरावलेलं आहे. जी व्यक्ती तुम्हाला फसवून म्हणा किंवा तुम्हाला सोडून निघून गेलेली आहे ती छान एन्जॉय करते आहे, पण तुम्ही मात्र अजूनही भूतकाळामध्ये त्या विचारांमध्ये आणि त्या आठवणीमध्येच आहात. अजूनही तुम्ही त्याच्यातून बाहेर पडलेले नाही. आणि जे बदल घडतायत किंवा काही नवीन व्यक्ती म्हणा किंवा नवीन नवीन रस्ते तुमच्यासमोर येतात त्याचा अजून तुम्ही स्वीकार करत नाही आहे, त्या दिशेने तुम्ही अजून विचारच करत नाही आहे. निर्णय घेणं तर खूप लांबची गोष्ट आहे. असं नाही करायचे. झालेला बदल तुम्हाला स्वीकारायचा आहे. ज्या नवीन व्यक्ती किंवा नवीन संधी तुमच्या आयुष्यामध्ये येत आहेत त्याचा तुम्ही मनापासून स्वीकार करायचा आहे. हा बदल तुम्हाला स्वीकारायचा आहे अगदी मनापासून. घडलेला भूतकाळ, त्याच्यावर चिडचिड, राग, मनस्ताप या गोष्टी न करता तुम्हाला ज्या तुमच्याबरोबर व्यक्ती आहेत किंवा तुमच्यासमोर जर एखादा नवीन नातं येत असेल तर त्या नात्याबरोबर तुम्हाला पुढे जायचं आहे. जो काही बदल आयुष्यात झालेला आहे तो स्वीकारा. खूप सारी एनर्जी अशी आहे की नथिंग लेस, म्हणजे काहीच नाही, मला ना आता याचा काही विचारच नाही करायचा, हे आयुष्य चाललंय तसं चाललंय. आणि असं दाखवतायत व्यक्ती की नाही मी खूप खुश आहे, माझं सगळं काम व्यवस्थित चालू आहे, पण ते फक्त जगाला दाखवण्यासाठी आहे. मनातून किंवा एक मानसिक अवस्था मात्र फारच वेगळी आहे. अशी ही व्यक्तिमत्व आहेत की हळूहळू त्यांच्यामध्ये बदल घडतायत. त्या परिस्थितीतून किंवा त्या मनस्थितीतून त्या व्यक्ती बाहेर पडतायत. आणि बऱ्याचशा व्यक्ती अशा आहेत की ज्यांनी हे नातं सोडलेलं आहे, त्याचा स्वीकार नाही करते, अजूनसुद्धा त्याच व्यक्तीची वाट बघतायत की नाही आज ना उद्या ती व्यक्ती पुन्हा माझ्या आयुष्यात येईल.
असं नाही करायचे. घडलेले बदल तुम्हाला स्वीकारावेच लागणार आहेत. निसर्गाचा नियम आहे हा. निसर्गाच्या नियमापुढे त्या कालचक्राच्या विरोधात जाऊन कसं चालेल? थर्ड पार्टीची एनर्जी आहेच आहे, मला ती आलेली आहे. बऱ्याच जणांच्या आयुष्यात आहे ती एनर्जी. एक म्हण आहे बघा, एखाद्याला बोट धरायला दिलं की तो हात धरतो, तर त्याचा कुठेतरी प्रत्यय इथं दिसतोय. ज्या व्यक्तीला तुम्ही त्याच्या पडत्या अवस्थेत अडचणीच्या कालावधीमध्ये एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही मदत केली असेल, पैशाने मदत केली असेल, त्याला त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी त्याच व्यक्तींनी तुमचा विश्वासघात केलेला आहे आणि तीच व्यक्ती आज तुमच्या विरोधात उभी आहे किंवा तुमच्या मागे तुमच्याविषयी लोकांना काहीतरी सांगत आहे, अशी एनर्जी आहे. कामाच्या बाबतीमध्ये अडथळे येताना दिसत आहेत. पैशाची अडचण तर जाणवतीच आहे. पैशाची अडचण या बाबतीत जाणवती आहे की काम करून जितका त्याच्यातून आउटपुट मिळायला पाहिजे ते मिळत नाही आहे. म्हणजे थोडक्यात की पैशांचा आणि कामाचा समतोल राखला जात नाही आहे. अजूनही त्या अडचणी येताना दिसत आहेत. एखाद्याची इतका विचार करून की का होतंय, कशामुळे होतंय असा विचार करून करून रात्रंदिवस त्याच विचारामध्ये स्वतःच्याच आरोग्यावर परिणाम करून घेताय, त्याचा तुम्हाला फक्त मानसिक नाही तर शारीरिकसुद्धा त्रास होताना दिसतोय. असं करू नका. ॲडिक्शन एक चांगली बाजू म्हणजे सेल्फ लवमध्ये बऱ्याचशा व्यक्ती आहेत की जे नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी बघताय. एखाद्या चांगल्या पदावर, एखाद्या चांगली स्थिती, व्यवसायाची पण चांगली स्थिती व्हावी, त्याच्यातून आर्थिक भरभराट व्हावी अशी इच्छा आहे, अशी स्वप्न आहे, तर ते नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. जगदंबा, आई जगदंबा आलेली आहे आताही. तिने तेवढं त्या देवीने, कुलदेवतेने तिने तितकं धैर्य, तेवढं धाडस तुम्हाला दिलेलं आहे, ती शक्ती तुम्हाला दिलेली आहे की कितीही अडथळे अडचणी आल्या, अशा व्यक्ती आल्या मध्ये तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करण्यासाठी, तरी तुम्ही तुमच्या स्वतःच्या स्वबळावर तुम्ही त्याच्यातून नक्कीच बाहेर पडू शकता आणि तुमच्या कामामध्ये तुम्ही यश मिळवू शकता.
ज्या व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेल्या आहेत, कुटुंबाच्या बाबतीत ही एनर्जी आहे, फॅमिलीच्या बाबतीत ही एनर्जी आहे की ते तुम्हाला सोडून गेलेले आहेत किंवा त्या नात्यामध्ये असा काही एखाद्या थर्ड पर्सनमुळे, थर्ड कुठलंही कारण असो, पैशाच्या बाबतीत झालं आहे का, किंवा त्या व्यक्तीच्या गरजा इतक्या जास्त, जितकी आवक म्हणजे पैशांची आवक जेवढी आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त त्या व्यक्तीच्या मागण्या किंवा हवंय ही गोष्ट म्हणजे ते संपतच नाही. कपडा असो, कपडा लत्ता, दाग दागिने, अजूनही काही बऱ्याचशा गोष्टी आहेत की मस्त छान मस्त हिंडणं फिरणं ज्याला आपण म्हणतो ना, मौज मजा करणं, याच्यावर खूप खर्च होताना दिसतोय. आणि ते नाही, ते तसं आयुष्य नाही जगायला मिळालं तर ठीक आहे, चलो मी तर चालले, मला काही इथं थांबायचं नाही आहे, किंवा नाही तो म्हणेल की नाही मला काही म्हणजे हे इतकं पैशाचं बर्डन मला तर नाही सहन होते. म्हणजे तुम्ही एखाद्याच्या कितीही त्याच्या अपेक्षा पूर्ण केल्या तरी त्याच्या त्या वाढतातच आहेत अपेक्षा, अशी एनर्जी दाखवते. आत्ता सध्या तारेवर कसरत दाखवते की कसा बसवायचा पैशाचा ताळमेळ, कसा बसवायचा, कामामध्ये मिळालेला पैसा कसा बसवायचा, कामाकडे लक्ष द्यायचं का या अशा गोष्टींकडे लक्ष द्यायचं, म्हणजे स्वतःच्या नात्याकडे लक्ष द्यावं का व्यवसायाकडे लक्ष द्यावं. त्याचा परिणाम तुमच्या व्यवसायावर पण होताना दिसतोय की ज्या वेळेला एक असा काळ दिसतोय की त्यावेळेला व्यवसायाची स्थिती, तुमच्या कामाची स्थिती छान स्टेबल होती, म्हणजे त्याचा रेशो वरवर जात होता, तोच व्यवसाय आता त्याच्यामध्ये अधोगती होताना दिसते. अधोगती म्हणण्यापेक्षा की तसं प्रॉफिट होत नाही आहे आता, थोडंसं नुकसान म्हणा किंवा तोटा कुठेतरी होतोय, पैशाचं प्रमाण घटावलेलं दिसतंय त्याच्यामध्ये. एक अशी छान एनर्जी आहे की नवीन बाळाचं आगमन तेही दिसतंय इथं, की ज्यांना एक मातृत्वाची चाहूल हवी होती. बरेच वर्ष असं झालं होतं की नाही मुलंच होत नाही आहे, तर तिथे आता छान आनंदाची बातमी मिळताना दिसते. काही व्यक्तींची एनर्जी दिसते की त्यांना आहे ते नातं सोडून त्यांना त्या नात्यामधून बाहेर पडावं लागतंय, म्हणजे बाहेर पडलेले आहेत ते सगळं सोडून. मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की जे फॅमिलीचंच आहे, कुटुंबामध्ये नवरा बायकोचं नातं आहे, पण कायदेशीररित्या म्हणजे ज्याला आपण घटस्फोट पण म्हणतो, आणि त्याचं कारण इतर लोक आहेत. हो, संपलेलं आहे. कार्ड्स बघा कसे येतात, त्याच्या वेदना तुम्हाला किती झालेल्या आहेत इथं. वैवाहिक जीवन दाखवते पण ते संपलेलं पण दाखवते पूर्णतः. कायद्याने, तिथे कायद्याचं आहे, तिथे कुठली तरी असं स्त्री व्यक्तिमत्व आहे, खूप स्ट्रॉंगली स्त्री व्यक्तिमत्व आहे. आणि फक्त स्त्री व्यक्तिमत्वच नाही तर अजून साथ देणाऱ्या अशा अजूनही 2-3 व्यक्ती दिसत आहेत त्याच्यामध्ये, की त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात ही मुमेंट आलेली आहे. ते नातं इतकं विकोपाला गेलं, त्याच्यामध्ये इतके वादविवाद, इतकी भांडणं, इतकं नुकसान, जास्त करून खूपसं करून ते पैशाच्या बाबतीतच दाखवते. कितीही समोरच्याच्या त्यांच्या जबाबदाऱ्या घेतल्या, स्वतःचं कर्तव्य व्यवस्थितपणे पार पाडलं, त्यांना काय हवं नको ते पाहिलं, तरी त्यांच्या अपेक्षा संपतच नाही आहेत. आणि एक हँडल करणारं एक व्यक्तिमत्व असतं स्ट्रॉंगली, ते एक लेडी व्यक्तिमत्व दाखवते की एखाद्याच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये त्यांचा प्रमाणापेक्षा जास्त हस्तक्षेप दाखवतोय आणि तो हस्तक्षेप इतका झालेला आहे की ते घर त्याच्यामुळे तुटलेलं आहे, ते नातं त्याच्यामुळे तुटलेलं आहे. मानसिक अवस्था याच्यामुळेच खराब आहे. तुमचं म्हणणं असं आहे, जे वैवाहिक जीवन आहे, फॅमिली आहे, ती खूप छान फॅमिली दाखवते. म्हणजे लहान मुलं पण असतील ना असे. तर तुमचं असं म्हणणं आहे की नाही, किमान मुलांसाठी तरी, लहान मुलांसाठी तरी आपल्या कुटुंबामध्ये असं होऊ नये, आपलं कुटुंब एकत्र असावं, त्याच्यामध्ये ताटातूट होऊ नये, असे वादविवाद होऊ नये, अशी तुमची इच्छा आहे. पण ते तसंच झालेलं दिसत नाही आहे. त्या कुटुंबामध्ये खूप मोठा घाव घातलेला दिसतोय आणि खूप स्ट्रॉंग, खूप स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आले, स्त्री व्यक्तिमत्व एक असं आहे. आता हे दोन्ही साईडनी आलेलं आहे. फॅमिली, आपण जर कुटुंबातला विचार केला तर कुटुंबातलीच व्यक्ती, एखादी अशी व्यक्ती की तिला असं वाटतं की नाही अजून माझी सत्ता किंवा माझंच राज्य, मी म्हणते तसंच चाललं पाहिजे. तर अशी व्यक्ती की ज्याच्यामुळे घरात वादविवाद होऊन एखाद्याचा हस्तक्षेप त्या संसारामध्ये होऊन ते घर तुटलेलं आहे, पूर्ण तुटलेलं दाखवते, एखादं नातं संपलेलं दाखवते. आणि काही बाबतीमध्ये आपण थर्ड व्यक्ती, थर्ड पर्सन जे म्हणतो त्याचाही हस्तक्षेप असा दाखवतोय की त्याच्यामुळे एखाद्याच्या संसारामध्ये हे वादळ आलेलं आहे.
तुम्हाला एकच करायचं आहे, आत्ता निगेटिव्ह एनर्जीमध्ये जायचं नाही आहे. या परिस्थितीमध्ये स्वतःचं मन आणि डोकं जितकं शांत ठेवता येईल तितकं शांत ठेवा. ज्या प्रामाणिक व्यक्ती आहे तुमच्या भोवताली, तुमच्या आसपास तुम्हाला साथ देणाऱ्या, तर त्यांच्या बरोबरीने, त्यांच्या साथीने, त्यांच्या मदतीने तुम्हाला आत्ता एकदम थंड डोक्याने भावनिक म्हणजे भावनिक माणूस आहारी जातो, भावनेच्या आहारी जातो, तर भावनेच्या आहारी न जाता संपूर्ण परिस्थितीचा विचार करून तुम्हाला योग्य तो निर्णय घ्यायचा आहे. जर असं डॉमिनेटिंग किंवा एखादं सतत चिडचिड, सतत भांडणं असं व्यक्तिमत्व समोर दिसत असेल तर अशा नात्यामध्ये राहून पुन्हा पुढे काहीतरी मोठा प्रसंग, एखादं मोठी घटना घडण्यापेक्षा कधीकधी बऱ्याच वेळा असं होतं की माणसाची जिद्द म्हणजे नको त्या ठिकाणी नको ते निर्णय, एखादा चुकीचा निर्णय घेतल्या गेल्याने समजा कोणाच्या जीवावरही बेतण्याचा प्रयत्न येतो, तर असं करू नका. योग्य तो निर्णय घ्या. कामामध्ये अडथळे आलेले दिसत आहेत, अजूनही कामामध्ये तुम्हाला त्रास देणारी व्यक्तिमत्व आहेत. कामामध्ये अडथळे आणणारी ही नैसर्गिक बाब नाही आहे, तर अशा व्यक्ती आहेत जे ते तुमच्या कामामध्ये अडथळे आणतायत आणि त्यांना हे बघवत नाही आहे की इतका त्रास देऊनही की काम व्यवस्थित चाललेलं आहे, हिला किंवा या व्यक्तीला नुकसान होऊ, त्याचं काम नीट होत नाही आहे, इतके अडथळे येतात तरी त्याचं काम अखंड चालू आहे. ही एक गोष्ट तिच्या डोळ्यावर येते. सकारात्मक राहा, छान राहा, योग्य दिशा आहे. तुम्ही काय मॅनिफेस्ट करताय, तुम्ही काय विचार करताय, काय कृती करताय, कशावर विचार करून कोणता निर्णय घेताय, तर आत्ता थोडंसं सावध आणि सजग आणि सावध राहण्याची ही वेळ नक्कीच आहे. कितीही निगेटिव्ह एनर्जी असली, कशीही व्यक्तिमत्व असली तरी आत्ता सध्या तुम्हाला भावनेच्या आहारी न जाता व्यवहारिकदृष्ट्या आणि पुढे भविष्यामध्ये इन फ्युचर त्याचा काय परिणाम होईल घेतलेल्या निर्णयाचा, याचा तुम्हाला पूर्णतः विचार करायचा आहे. आणि आत्ता सध्या तुम्ही ज्या बंधनामध्ये दिसताय किंवा असे व्यक्तिमत्व दिसताय की एखादं नातं संपलं आहे पण तुम्हाला अजूनही आस आहे त्या नात्याची, तर माझं असं सांगणं असेल की जर असं निगेटिव्ह नातं जर तुमच्या आयुष्यामध्ये संपत असेल, ती व्यक्ती जर तुम्हाला सोडून जात असेल किंवा तुम्हाला भाग पाडत असेल की तुम्ही त्यांना सोडून जावं, तर हा बदल तुम्हाला मनापासून स्वीकारायचा आहे. जे तुमच्या पात्रतेचं नाही, जे तुमच्या योग्यतेचं नाही, ते तुमच्याजवळ राहणार नाही. त्याचा अट्टहास करणं आणि स्वतःचं आणखी नुकसान करून घेणं आणि स्वतःचा शेवट करून घेणं ही चुकीची गोष्ट आहे. जो बदल होतोय तो स्वीकारा, तो बदल स्वीकारा. जे संपतंय तेही मनापासून स्वीकारा, त्याच्यातून बाहेर पडा, सकारात्मक राहा आणि जी नवीन सुरुवात होती आहे, नवीन व्यक्ती येत आहेत, नवीन काम असू दे, अशा संधी तुमच्यासमोर येत आहेत, हे भाग्य आहे, तुमचं कर्म आहे, त्याचं फळ फ्रुटफुल रिझल्ट असं आहे ते, तर तेही तुम्हाला मिळतच आहे. त्याच्यासाठी सकारात्मक राहणे अतिशय महत्त्वाचं आहे. जे हातातून निसटून गेलेलं आहे त्याच्याकडे न बघता जे नवीन येतं आहे किंवा जी काही पुढे संधी आहे त्याचा सकारात्मकतेने विचार करणं आणि ते मनापासून स्वीकारणं आत्ता खूप महत्त्वाचं आहे. छान रहा, स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. स्वामी ओम.